काही राजकीय आणि अराजकीय मंडळींनी आपल्या मनातील खंत, वेदना, कैफियत पत्रातून मिश्किलपणे मांडली. प्रत्येक कडवं म्हणजे एक एक पत्र आहे आणि कविवर्य नारायण सुर्वे यांच्या पत्रात लिवा यावरती ते आधारित आहे. पहिलं पत्र पहा. सगळ्यात ज्यादा गर्दी खेचून गाजवल्या मी सभा, परंतु माझ्या इंजिनाला मिळना एक पण डबा. मी सभाच घेऊ का नको, काय ते पत्रात लिवा. मी सभाच घेऊ का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं जे पत्र आहे ते साहेबांनी दोन पत्र लिहिली. पहिलं पत्र पहा. पुन्हा मी येईन, पुन्हा मी येईन म्हटलो आणि मुख्यमंत्री झालो. नुसताच नाही आलो, दोन दोन पक्षही घेऊन आलो. आता उरलेले आणू का नको, काय ते पत्रात लिवा. आता उरलेले आणू का नको, काय ते पत्रात लिवा. दुसरं पत्र त्यांचंच आहे. फोडाफोडी करणारा नेता दोष का देता मजला, माझ्यामुळं तर दोन भावांचा महामेळावा जमला. ये हिंदी में बोलू क्या नको, काय ते पत्रात लिवा. ये हिंदी में बोलू क्या नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. काय ती झाडी, काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते हॉटील ओके. एकाच या वाक्यानं दिले मी साहित्यिकांना धक्के. मी ज्ञानपीठ मागू का नको, काय ते पत्रात लिवा. मी ज्ञानपीठ मागू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं. एकनाथांनी नवनाथ नेले, एकनाथांनी नवनाथ नेले, केलं मला अनाथ. भात्यामधले बाण गळाले, धनुष्यही गोत्यात. मी तुतारी वाजवू का नको, काय ते पत्रात लिवा. मी तुतारी वाजवू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. भ्रष्टाचाराचे आरोप केले ज्यांच्यावर मी आधी, त्यातली बरीच, आता सगळीच, त्यातली सगळीच आली मंडळी आपल्याच पक्षामधी. मी किरकिर करू का नको, काय ते पत्रात लिवा. मी किरकिर करू का नको, काय ते पत्रात लिवा. मध्यंतरी एक नियम आला होता की प्रत्येक शिक्षकांनी आपापले फोटो वर्गात लावावेत. एका शिक्षकाने फोटो वर्गात लावला आणि दुसऱ्या दिवशी वरती पत्र लिहिलं, तुमच्या हुकुमावरून मी लावला फोटो माझा वर्गात, हळदी कुंकू वाहून पोर आरती बघा करतात.
मी घंटी वाजवू का नको, काय ते पत्रात लिवा. मी प्रसाद खाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. एका मोबाईल धारकाने मुक्काम पोस्ट अँटिलिया तिकडं पत्र पाठवले. रिचार्ज वाढवून वसूल केला खर्च तुम्ही लग्नाचा. रिचार्ज वाढवून वसूल केला खर्च तुम्ही लग्नाचा. पुन्हा आम्हाला भुर्दंड बसवाल हनीमूनचा बारशाचा. आम्ही रिचार्ज मारू का नको, काय ते पत्रात लिवा. आम्ही रिचार्ज मारू का नको, काय ते पत्रात लिवा. आणि शेवटचं पत्र एका शेतकरी राजाचं आहे. मातीत राबून राबून आमच्या जन्माची झाली माती. मातीत राबून राबून आमच्या जन्माची झाली माती. गोड बोलून सरकार तुम्ही ढेकळच देताय हाती. आम्ही जिवंत राहू का नको, काय ते पत्रात लिवा. धन्यवाद.
वा वा.